चला चला चला, पनवेल आवृत्तीला फोटो द्यायचा, घ्या पटापट. पनवेल आवृत्ती. हम तुम्हारे साथ हैं.
तब्येतीची काळजी घ्या.
निरंजन साहब आगे बढ़ो, निरंजन साहब आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता
प्रदर्शन झाले आहे. सगळेजण पाठिंबा देण्यासाठी आपल्याला आले आहेत. मोठी सर्व नेते इथे उपस्थित आहेत. बूम खाली
अ, सर्वप्रथम तर अ, मी भारतीय जनता पार्टीचे, त्याचबरोबर माननीय फडणवीस साहेबांचे, माननीय बावनकुळे साहेबांचे आभार व्यक्त करतो की आज अ, त्यांनी पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये मला निवड निवडणूक लढवण्याची संधी दिलेली आहे. माननीय राजसाहेब ठाकरे यांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी या मतदारसंघामध्ये मोठ्या मनाने मला आशीर्वाद दिलेला आहे. त्याचबरोबर अभिजितजी पानसे असतील, अविनाशजी असतील, यांचेही आभार की त्यांनी ताकदीने या मतदारसंघामध्ये मागे उभं राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे. या मतदारसंघामध्ये आपण बघितलं की लोकसभेमध्ये माननीय चव्हाण साहेबांच्या माध्यमाने आपल्याला फार मोठं यश या पूर्ण कोकणामध्ये भेटलेलं आहे आणि त्याच्यामुळे माननीय राणे साहेबांची ताकद आहे, माननीय तटकरे साहेबांची ताकद आहे, ही पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या उमेदवाराला म्हणजे मला निवडून या- निवडून आणण्यासाठी फार मोठं यश याच्यामध्ये आम्हाला भेटेल असा मला विश्वास आहे.
निरंजनजी, ज्या पद्धतीनं मनसे
नाही, याच्यामध्ये अ, मला पूर्ण विश्वास आहे की आमचे जे सर्वोच्च नेते आहेत ते याच्यामध्ये योग्य तो निर्णय घेतील आणि याच्यामध्ये महायुतीची ताकद या विधान परिषदेच्या मतदारसंघामध्ये सगळ्याकडे आपल्याला निश्चितपणे दिसेल.
ठीक आहे.
निरंजन.